अख्खी आडवी उभी आहे मी. रोज आईस्क्रीम द्यायची मला. नाही नाही, थांबा ना. जे जे मागाल ते ते द्यावं लागेल इथून पुढं. हा शब्द द्यायला लागेल तुला. Hello guys, welcome back to my YouTube channel. तर खूप दिवसांनी मी हा ब्लॉग अपलोड करते. ॲक्च्युली माझ्या भावाच्या लग्नाचा हा ब्लॉग आहे. संगीत आणि हळदीचा ब्लॉग नंतर येणार आहे. सो मी आधी हा ब्लॉग लग्नाचा अपलोड करते. लग्न, गृहप्रवेश आणि जे काही असेल ते तुम्हाला आता ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि त्यातच मी आता गेलो होते अरिजित सिंगच्या कॉन्सर्टला, त्याचे पण मी काही क्लिप्स शेवटी ॲड करणार आहे. म्हणजे दोन्ही मिक्स करून टाकणार आहे. सो तुम्हाला एन्जॉय करता येईल ब्लॉग त्यासाठी. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग ब्लॉग झालेला आहे. आणि लग्नाचे पण तुम्हाला खूप अशा मोमेंट्स याच्यामध्ये बघायला मिळणार आहेत. लग्नामध्ये खूप एन्जॉय केला. लिटरली मी डान्स केला आहे. मी कधी असं डान्स नाही करू शकत, म्हणजे मी खूप लाजते, बट मी खूप एन्जॉय केलं आहे. हे लग्न मनापासून केलं आहे. आणि मी असं एक मानाची कलवरी म्हणून पहिल्यांदा खूप असं हे केलं आहे, म्हणजे ते दार अडवणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. सो आम्ही कशी तयारी केली, काय केलं, हे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सगळं बघायला मिळणार आहे. वहिनीचं welcome झालेलं, गृहप्रवेश, खाली जे वहिनीचं welcome केलं, गृहप्रवेशला मी दार अडवलं, वहिनीचं नाव, आम्ही भरपूर मज्जा मस्ती केलेली आहे, खूप मारलेलं आहे. <laughs> तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि अरिजित सिंगचं कॉन्सर्ट खूप भारी झालं, बट प्रॉब्लेम हा झाला होता की आम्ही लिटरली मी 3 किलोमीटर चालत गेले, because कारण लांब लांबपर्यंत गाड्या जात नव्हत्या, कारण खूप ट्रॅफिक होतं. आणि मी ज्या रोडनी जायला पाहिजे मी त्या रोडनी गेले नव्हते जिथून मला जायचं होतं. मी दुसऱ्या रोडने गेल्यामुळे मला 3 किलोमीटर चालावं लागलं. म्हणजे माझी एक चूक मला एवढी महागात पडली की मी भयानक चालले. सो हे लग्नाची धावपळ, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्यानंतर हे कॉन्सर्ट, हे सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सो ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्हालाही सनस्क्रीन लावल्यावरती चेहरा थोडासा तेलकट किंवा चिकट वाटतो का, किंवा ड्राय किंवा डल वाटतो का? माझ्या स्किनसाठी योग्य पर्याय म्हणजे the Dermaco 1% hyaluronic sunscreen, कारण प्रत्येक स्किन टाईपसाठी हे वेगळं वेगळं बनलेलं आहे.
1% hyaluronic sunscreen oil free gel for oily and acne prone skin.
SPF 50 PA++++ सह ऑइल आणि पोर्स कंट्रोलमध्ये ठेवणारा.
ड्राय स्किनसाठी 1% hyaluronic sunscreen hydrating gel.
Hyaluronic acid and ceramide complex युक्त खोलवर हायड्रेट करणारा.
1% hyaluronic sunscreen aqua gel normal आणि कॉम्बिनेशन स्किनसाठी.
व्हिटॅमिन ई सह मऊ आणि हायड्रेटेड लुक देणार.
The Dermaco 1% hyaluronic sunscreen oil free gel माझ्या ऑइली स्किनसाठी. हे स्किनला चिकटपणा न देता पटकन शोषलं जातं आणि कोणताही पांढरट थर राहत नाही. पूर्णपणे सन प्रोटेक्शनसाठी the Dermaco sunscreen निवडा आणि तुमच्या स्किनसाठी योग्य प्रकार वापरा.
डर्माकोच्या या सगळ्या सनस्क्रीन सेफ आणि इफेक्टिव्ह आहेत, प्लस डर्मॅटॉलॉजिस्ट अप्रूव्ह आहे. डर्माकोचे सगळे प्रोडक्ट्स फ्रेग्रन्स फ्री आहेत. तुमच्या स्किनसाठी योग्य सनस्क्रीन निवडणं आता सोपं झालेलं आहे. डर्माकोचे योग्य सनस्क्रीन तुमच्या स्किनसाठी निवडा. डर्माकोच्या ऑफिशियल वेबसाईटवरती किंवा नायका, फ्लिपकार्ट, अमेझॉन किंवा पर्पलवरती तुम्हाला डर्माकोच्या सनस्क्रीन मिळून जातील. आणि एक्स्ट्रा 20% डिस्काउंटसाठी माझा प्रोमोकोड Hindavi 2025 नक्की यूज करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे.
The Dermaco has empowered 20,000 plus students this year with their Young Scientist Initiative. Every time you buy from them, they will link your order to a child that they help educate along with the Bhumi Foundation.
एक मिनिट, काय बोलू नका.
ओ, काय काय म्हणायचं सांगा, चान्स शेवटचा आहे.
हिंदवी, तू इकडं थोडी पुढे ये, तुझा चेहरा दिसत नाही.
अरे पण ते रांगोळी विस्कटते ना.
तिकडून ये, इथून ये.
तिकडून पकड.
ते खाली वाकून
खाली वाकून आले तर काय?
नाही नाही, येऊ नाही देणार आम्ही.
लेहंगाच पकडून ठेवल मागं.
हॅलो, हां थांब की 5-10 मिनिटं.
दिसतंय ना? मी उभी आहे. अख्खी आडवी उभी आहे मी.
आडवी का उभी?
उभी.
एक मिनिट.
काय काय मागायचं? रोज आईस्क्रीम द्यायची मला. नाही नाही, थांबा ना.
तिला लय प्रॅक्टिस आहे, थांबा.
असं मागल ना की जे जे मागाल ते ते द्यावं लागेल इथून पुढं. हा शब्द द्यायला लागेल तुला.
दादा, विचारपूर्वक दे, तिला डेंजर मारत मागती.
ती दोन दोन मिनिटला पलटली तर काय?
नाही नाही, जे मागाल ते कधी पण द्यावं लागेल.
म्हणायचं.
बरोबर
ताई ताई का दार अडवलं म्हणतो.
ताई ताई का दार?
मुली मागते.
मुलगी देशील का? नाही तर मला
ए, होतील आम्हाला देऊ तुम्हाला.
हा, मुलगी अच्छा, ते नाही म्हणत.
होतील आम्हाला, देऊ तुम्हाला.
ओके, काय काय?
होतील आम्हाला देऊ.
मोठ्याने मोठ्याने ऐकायला आलं.
होतील आम्हाला देऊ तुम्हाला.
तुम्हाला कोणाला?
तुमच्या दोघींना.
भांडणं करायची.
मुली करायचंय का तुम्हाला?
मुलं.
बघू ना, म्हणायचं चालले ना, बघू ना. नंतर मला पोरगी झाली तर तुला करून घे, संपलं.
तिला विचार की, मला विचार.
चालणार आहे का?
आता तुमचं
माझ्यासारखी आगाऊ असेल.
वहिनी हळू बोलतात, नाही चालणार मला.
होय ग. तुमचं करा वसूल आणि येऊ द्या.
चलो, पैसा पैसा, रोकडा पैसा.
अरे, उधर जूते को दिया नहीं.
बँक खाली करो.
तो वही वही उसका ही तो पैसा मांग रहे हैं.
द्या, 10 रुपये दे, जाऊ दे.
ते त्याला लागतं, ते आपल्याला नाही. आमची अमाऊंट मोठी.
चला, 10वर दोन शून्य टाका आणि द्या सोडून, चला.
किती?
10वर दोन शून्य देऊन टाका.
10वर दोन
तुम्ही
हॅलो.
आईस्क्रीम.
आमेच का?
ओके.
बरं, एक 2 सेकंद, 2 सेकंद.
कमाई हो गई.
थांबा थांबा, अजून नाव घ्यायचंय.
आता नाव घ्या.
नाव घ्या.
नाव घ्या.
केतन, चावी द्यायची खाली. आमेच आमेच काढायची वाटतं. काय माहिती, गाडी निघा ना मोठी.
ववाळू दे ना.
आकाश, आकाश.
उजवा पाय.
उजवा पाय बरं का.
उजवा पाय घ्या दोघांनी.
आज होतं लग्न माझं, लग्नात होता बँडवाला. प्राजक्ताचं नाव घेतो, झुकेगा नाही साला.
पूर्ण पुढे घेऊन.
थांबा थांबा, तुम्ही थांबा.
जोरात घेता ना.
हम्म.
एकेकाने यायचं असतं ना तांदूळ गोळा करायला, एकदम नाही यायचं.
हे सांडलेले तांदूळ गोळा करतात होय? मला डायरेक्ट घेऊन जायचं असतं. करा गोळा, काय ते करा गोळा.
त्याच्यावर दोन्ही बी, याच्यावर दोन्ही बी. हा.
ओ करा ना, करा ना, ओ करा ना. नाही, तुम्ही पहिले तांदूळ गोळा करा, करा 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 करा. गोळा तर करा तुम्ही, 2 मिनिटं गोळा तर करा. अहो, 2 मिनिटं गोळा तर करा.
व्यवस्थित करायचं असतं ते एकेकाने.
करा तर घरी.
काय नसतं, मी नाही करणार पहिला.
अहो करा तर घरी.
तुम्ही पाहिजे.
अरे नाही मारत, विश्वास नाही का? किती हळू मारत.
डायरेक्ट पळत जाणार. संपला विषय.
मार तर घरी.
सार्थक आजी.
बाकीचे बस. कोण येते भरायला पहिलं?
पहिला नंबर कोणाचा?
यशच का ना? यस.
भरून काय लगेच निघायचं का?
थोडेसे असे मूठभर घ्यायचे असतात व्यवस्थित.
ते तांदूळ भरायचे असते. एक मिनिट आप्पा, व्हिडिओ चालू आहे.
ते भरायला लागले की मारायचं, ते भरायला लागले की मारायचं.
सगळं भरायचं असतं, सगळं उचलायचं असतं.
भरायचं असतं का घ्यायचं असतं? हो चल.
ए चला सगळे कलर.
चला ना,
डेमो दाखव जरा, डेमो दाखव.
आदित्य चल चल.
डेमो दाखव ना.
डेमो दाखव ना, तू एवढा मोठा आहे, दाखव दाखव डेमो. भरते, अरे भर.
झालं, संपले संपले.
तुम्ही तांदूळ भरा दादा, त्यांनी फुलं भरले, तुम्ही तांदूळ भरा.
तुला काढू दे ना.
सर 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 sir, थांब थांब थांब, त्या जाऊन थांब थांब थांब. अरे साईडला हो ना.
तू तांदूळ भर, तू तांदूळ भर.
आज जायचं असं का बाहेर?
एवढं घाबरायचं चला चला चालेल.
नाही नाही, घाबरत नाही. हात लावल्याशिवाय मारायचं नाही बरं का खाली. हात लावल्याशिवाय आणायचं नाही. नाही नाही नाही.
झालेले आते.
झालं झालं.
जा ना तू.
नाही अरे तुका भाऊ नाही काय? बस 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 बस. झालं
काही संबंध? ऐका ना, सगळे भरलेले चेट. ऐका ना, ऐका ना, ऐका ना, सगळे भरले चेट, सगळे भरले चेट. मार घ्यायचे व्हिडिओ काढून
व्यवस्थित व्यवस्थित बाळा, खाली वाग.
मला मला गोळा करू द्या, मग मारा.
झाले सगळे बरोबर. झालं झालं.
झालं का?
गडबडीमध्ये मी लग्नाचा माझा लुकच नाही दाखवला आणि मी ते शूटच नाही केलं, फक्त मी जे काही विधी आहेत ते घेतलं. सो हा माझा फुल लुक होता, ज्याचे फोटोज तुम्हाला व्हिडिओज इंस्टाग्रामवरती बघायला मिळतील. खूप सुंदर असा मेकअप झाला होता. नगरमधल्याच एक मेकअप आर्टिस्ट आहेत, रेणुका मेकअप आर्टिस्ट म्हणून, त्यांनी खूप सुंदर असा मेकअप हेअरस्टाईल केली आहे. स्टील ऑन पॉईंट मेकअप आहे. सकाळी 10 वाजता मेकअप केला आणि आता रात्रीचे 11:30 वाजलेत. एक नंबर मेकअप झाला. माझी मेहंदी पण खूप रंगली आहे, जी माझ्याच बिल्डिंगमध्ये वेदाच मेहंदी आर्ट म्हणून त्यांनी काढलेली आहे. ज्वेलरी आहे चंद्रकलामची आणि माझे नेल्स केलेत माझ्या मैत्रिणींनी शर्वरीनी, पुणे नेल आर्टिस्टनी. सो ओव्हरऑल लुक खूप भारी झाला होता. फोटोज एक नंबर आलेत, व्हिडिओज एक नंबर आले, जे तुम्हाला इन्स्टाला बघायला मिळतील. सो तुम्ही सुद्धा सांगा तुम्हाला मी कशी दिसते हे. आणि मला असं महाराष्ट्रीयन बघायला खूप लोकांना आवडतं, हे मला माहितीच आहे. सो येस, मी हा फायनल लुक केला होता आणि मी तरी नथ काढली, असली सुंदर दिसत होती. मी फोटोज पुढे ॲड करते, नक्की बघा. आणि येस, तुम्हाला व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पूर्ण व्लॉग बघा. पहिले तर बघितला असेलच,
कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.